आता वंचित बहुजन आघाडीने घेतलेली भूमिका, प्रकाश आंबेडकरांनी मांडलेलं मत हे जर पाहता बरेच तर्क वितर्क सुरू झालेत आणि त्यांच्यावर काही प्रमाणात टीकाही करण्यात येते. आता ही टीका कशामुळे, तर साहजिकच जे दोन हजार एकोणावीसला झालं होतं, मतांची विभागणी झाली होती आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना कुठेतरी माघार घ्यावी लागली होती, पराभव स्वीकारावा लागला होता, असे बऱ्याच ठिकाणी चित्र दिसलं होतं. याचं मुख्य उदाहरण आपण नांदेडचंही घेऊ शकतो. असे अनेक उदाहरणं होती असंही बोललं जातं. पण आता तीच भूमिका पुन्हा एकदा घेतली जात आहे. पुन्हा एकदा याचा लाभ भाजपाला होणार आहे का, पुन्हा एकदा विभाजन होणार आहे का आणि त्याचा जबाबदार वंचितलाच का ठरवलं जातं, या सगळ्यांवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात bol bindhast. आता गेल्या काही महिन्यांपासून महाविकास आघाडीसोबत वंचित आघाडी जोडल्या जाईल अशी एक चर्चा होती. या चर्चेमध्ये बऱ्याच बैठका झाल्या, बऱ्याच चर्चा झाल्या. संजय राऊत ज्या पद्धतीने भूमिका मांडत होते किंवा काँग्रेसचे जे काही नेते भूमिका मांडत होते, असं वाटत होतं की वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये सहभागी होईल आणि हे खरं होतंय असं बऱ्याच ठिकाणी दिसायला लागलं होतं. पण अशाच मध्ये काहीतरी बिनसलं बिनसलं म्हणजे ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि शिवसेना यांच्या जागा वाटपाचा तिढा पूर्ण झाला नाही, कुठे तर तो अधुरा राहिला, त्याच्या काही जागांवर मोठा विचार विनिमय सुरू झाले, भांडणं तंटे सुरू झाले. आता हे जर विचार केला तर ही भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली भूमिका रास्त वाटते का? कारण जेव्हा त्यांनी भूमिका मांडली की जेव्हा शिवसेना आणि काँग्रेस यांच्या दोघांचं प्रश्न सुटेल तेव्हा आम्ही आमची भूमिका मांडू, पण तशी भूमिका त्यांनी मांडली नाही. नंतर अर्थातच याच्या पाठीमागे कारण होतं की जो तिढा होता तो तिढा सुटला नाही आणि त्यांनी काल बाहेर पडण्याची घोषणा केली. बाहेर पडण्याची घोषणा केल्यानंतर आज ठाकरे यांनी आपल्या काही सोळा सतरा जागा जाहीर केल्या आणि त्यानंतर महाविकास आघाडीत मोठी नाराजी पाहायला मिळाली. आता काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांनी मोठी नाराजी व्यक्त केली की त्या ज्या जागांवर चर्चा चालू होती, संवाद चालू होता, त्या जागांवर अगोदरच उमेदवार जाहीर करणं कुठेतरी चुकीचं आहे, अनैतिक आहे असं बोललं गेलं. म्हणजे यातून एक दिसतं की ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात सगळं काही अलबेल नाही आणि विनाकारण टाइमपास न करता त्यांच्यामध्ये खितपत न पडता आणि उगाच दोन चार जागाच्या लाचारीसाठी किंवा आपला स्वाभिमान गहाण न ठेवता यातून बाहेर पडून दुसरी भूमिका घेणं लवकरात लवकर गरजेचं होतं. कारण ऑलरेडी लोकसभेची तयारी सुरू झाली आहे, उमेदवारी अर्ज दाखल सुरू झाले आहेत. अशामध्ये जितका वेळ उमेदवारी जाहीर करायला लावला जाईल तितकाच कमी वेळ प्रचाराला मिळेल, ही सगळी शक्यता मनात त्याचे हिशोब लावून प्रकाश आंबेडकरांनी बाहेर पडण्याची भूमिका घेतली. अर्थात जर काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात जागा वाटपाचा तिढा नसता तर ही भूमिका त्यांनी घेतली नसती असं दिसतं.
म्हणजे जर हे जर खोटं असेल तर दुसरी बाब आपल्याला ध्यानात घ्यावी लागेल की सहा सात जागावर जिथे कुठे काँग्रेसला गरज असेल वंचितची तिथं वंचित पाठिंबा द्यायला तयार आहे अशी भूमिका ही प्रकाश आंबेडकरांनी घेतली. जर त्यांना जर मुद्दामून बाहेरच पडायचं असतं तर त्यांनी पाठिंबा देण्याची भूमिका घेतली नसती किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच काँग्रेस आणि शिवसेनेत जी काय म्हणजे ठाकरे गटात जी काय रस्सीखेच चालू आहे ती अशी एकदमच बाहेर आली नसती. म्हणजे prakash ambedkar जे म्हणतात म्हण prakash ambedkar जे म्हणत होते ते कुठेतरी खरं ठरतंय, सत्य ठरतंय असं दिसतंय. त्यामुळे ते जे बाहेर पडले ते चांगलं झालंय अशाही चर्चा आहेत. दुसऱ्या ठिकाणी ते जैन, मराठा, जैन, obc आणि मुस्लिम समाजाला उमेदवारी देण्याची भाषा करतायत, उमेदवारी देण्याची चर्चा चालू आहे. दुसरीकडे manoj jarange patil यांचे म्हणणे आहे की सर्वसामान्य सर्व समाज घटकांच्या माणसांना, लोकांना संसदेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे आणि मराठा समाजाच्या माणसांनाही संसदेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे. आता एकूण या दोघांचं मत जर आपण पाहिलं तर कुठेतरी दोघं एकत्र येऊ शकतात, म्हणजे तिसरी आघाडी तयार होऊ शकते. आणि तिसरी आघाडी जर तयार झाली तर महायुती आणि mahavikas aghadi या दोघांचे मतदार वेगळे होतील आणि मराठा obc म्हणजे अठरा पगड जातीला मानणारा वर्ग जो आहे, अठरा पगड समुदायात रमणारा वर्ग जो आहे तो वर्ग हा ह्या दोघांचा टार्गेट असणार आहे. हे दोघं आपल्या आपल्या परीनं जागांचं वाटप करतील आणि त्या त्या जागांवरून ते ते उमेदवार उभे करतील. साहजिकच यामध्ये obc, दलित, जैन आणि मराठा या सगळ्यांचा विचार केला, विशेष म्हणजे मुस्लिम आहे, ह्या सगळ्यांचा विचार करता मताचा एक गठ्ठा एकत्रीकरण होईल आणि ते आगामी काळासाठी अत्यंत फायदेशीर असणार आहे. पुढे विधानसभा निवडणुका आहेत. आताच जर वंचितने जर वेगळी भूमिका घेतली असती तर वंचितला आगामी काळात विधानसभेसाठी काहीच बोलायला उरलं नसतं, हाही विचार केला जातोय. म्हणून आता जरी ती त्यांची संकल्पना, त्यांचा दृष्टिकोन पटत नसला तरी कुठेतरी त्यांनी भविष्य काळाचा वेध घेऊन ही हा विचार, हा निर्णय घेतलाय असे बोलले जात आहे. पण या निर्णयात कदाचित भारतीय जनता पक्षाला फायदा होऊ नये हीच भीती सगळ्यांच्या मनात आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.